ओम श्री गुरुदेव दत्त. आपण आलो आहे मित्रांनो नाशिक येथील जागृत देवस्थान एक मुखी दत्त मंदिर येथे. गर्दी खूप आहे इथे, आपल्याला दर्शन करायला जागा भेटणार आहे की नाही, गर्दी खूप आहे मित्रांनो. ठीक आहे, मी तुम्हाला बाहेरून दाखवतो मित्रांनो. तिथे फुलांचे आणि प्रसादाचे दुकानं आहेत. गाणगापूर पदयात्रा आहे मित्रांनो. किती तारखेला आहे? 22 तारखेला. आणि वारकरी संप्रदाय यांचे एकमुखी दत्त, ते पण एकमुखी दत्ताला मानतात, असं नाही मानत नाही, ते पण एकमुखी दत्ताला मानतात. वारकरी संप्रदायाचे एकमुखी दत्ताचं मंदिर आहे. हे बघा, इथे संतोषी माताचं मंदिर आहे, रेणुका मातेचं मंदिर आहे. तुम्हाला झूम करून दाखवतो. इथे रेणुका माता आहे आणि इथे संतोषी माता, बाजूलाच सप्तशृंगी मातेचं मंदिर. हे सप्तशृंगी मातेचं मंदिर आहे मित्रांनो. हे बघा, आणि तुम्हाला दाखवतो बाजूलाच हे बघा खेळण्याची अशी दुकान आहेत, खूप मोठी लाईन लागलेली आहे. बॅक साईडने आपण बघू जाऊन देतात की नाही. बॅक साईडने बघू मित्रांनो, आपल्याला जाऊन देतात की नाही ते. <coughs> इकडनं नाही जाऊन देणार शक्यतो असं वाटतं मला. खूप मोठी लाईन लागलेली आहे मित्रांनो. हे बघा, हे जाऊन देते ते त्या बाजूने दर्शन घेऊन जा. तुम्हाला या बाजूने दाखवतो, बघू शकता आतमध्ये बाहेर बॅरिकेड लावलेलं आहे. हे बघा, गर्दी खूप आहे मित्रांनो. मी आज तुम्हाला आतमध्ये पण जाऊन दाखवलं असतं. बाहेरचा रस्ता आहे. आणि मित्रांनो, हे आहे गंगा गोदावरी. याच्याच बाजूला सुंदर नारायण मंदिर आहे. या पुलाच्या त्या बाजूला सुंदर नारायण मंदिर आहे. आणि ह्या बाजू ते बाजूला दिसतंय का मित्रांनो, ते मानुभाव पंथाचं एक मुखी दत्त मंदिर आहे. हे बघा, इथे त्यांचा पण कार्यक्रम चालू आहे. बघितलं, नदीच्या त्या बाजूला मानुभाव पंथाचे एक मुखी दत्त मंदिर आहे. इथे मंडप टाकलेला आहे. बघा मित्रांनो, मंडप आहे आणि गर्दी त्या बाजूला पण आहे मित्रांनो, खूप गर्दी आहे. बघू शकतात त्या बाजूला पण आरती आणि महाप्रसादाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, हे आहे गंगा गोदावरी, बघू शकता तुम्ही. पूर्ण लाईव्ह दर्शन देतो तुम्हाला. बघितलं, ते दिसते समोर ती चक्री कुंड आहे मित्रांनो. हे बघा, हे चक्री कुंड म्हणता याला. हे गोलाकार आहे ना, त्याच्यामुळे त्याला चक्री कुंड म्हणतात. आता हे कुंभमेळ्याचं काम चालू आहे मित्रांनो नाशिकमध्ये. सिंहस्थ कुंभमेळा येतोय 2026 मध्ये, त्याचं काम चालू आहे. त्या बाजूला पूर्ण अतिक्रमण केलेलं आहे आणि सर्व जे अतिक्रमित जागा आहे ते हटवलेले आहे. हे बघा, गंगा गोदावरीचं स्वच्छ निर्मळ पाणी बघा मित्रांनो. हे आपली नाशिकची गंगा गोदावरी माता आहे आणि त्याच्याच बाजूला हे दत्त मंदिर आहे. हे बघा, ह्या बाजूला दत्त मंदिर आहे.
आणि या बाजूला हा खूप मोठा पूल आहे मित्रांनो, अहिल्याबाई होळकर पूल. हा पूल इंग्रजांच्या काळातला आहे मित्रांनो. अहिल्याबाई होळकर पूल म्हणतात त्याला. खूप मोठा आहे, बघितला. आणि या बाजूला दत्त मंदिर, त्या बाजूला परत मानभावांचं दत्त मंदिर. हे गंगा गोदावरी आहे, बघू शकता. हे आहे मित्रांनो नाशिकचं अलौकिक असं दर्शन. तुम्हाला नाशिकचे दर्शन वेळोवेळी घडवण्यात येईल. हे बघा, पुस्तकांचे दुकानं वगैरे सर्व लागलेलं आहे. संध्याकाळी पण इथे खूप गर्दी होईल मित्रांनो, संध्याकाळच्या वेळेस खूप गर्दी असते.
बसायचं 5-10 मिनिटं निघून.
हे बघा, लाईव्ह दाखवतो मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो तुम्ही दत्तप्रभूंच्या चरणी काही नवस केला तर तो पूर्ण होतो. दत्तगुरू हे ज्ञान देणारे, शांती देणारे असे दैवत आहे. पूर्ण ब्रह्म पूर्ण सत्य तेच आहेत मित्रांनो. खूप आता संध्याकाळी मित्रांनो इथून लाईन लागेल बघा. हा स्तंभ दिसतोय, या स्तंभावरून तर थेट तिकडे दत्त मंदिरापर्यंत लाईन लागेल संध्याकाळी. मित्रांनो अशाच नवीन नवीन माहितीसाठी, धार्मिक माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि शेअर करा. ओम श्री गुरुदेव दत्त.